लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी उंटवाल बेलदार, ओएसिस फर्टिलिटी येथे क्लिनिकल हेड आणि फर्टिलिटी कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. आपल्या इकडे बेसिक ते ॲडव्हान्स फर्टिलिटी ट्रीटमेंट या एकाच छताखाली उपलब्ध आहेत. तर आज आपण फायब्रॉइड या विषयावर चर्चा करणार आहोत आणि यासंबंधी काही प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत, त्याची आपण उत्तरं देणार आहोत.
नमस्कार मॅडम, मी मानसी काळे. अ, माझा प्रश्न असा आहे की फायब्रॉइड म्हणजे नक्की काय असतं आणि त्याची लक्षणं कशी ओळखता येतात? आणखी मुख्य म्हणजे फायब्रॉइड आणि वंध्यत्व यांचा काही संबंध आहे का दोघांचा?
हो, तर मानसी, तुमचा प्रश्न ऍक्च्युली खूप छान आहे. फायब्रॉइड म्हणजे गर्भाशयाचा जो मांसल पार्ट असतो, ज्याला मायोमेट्रियम असं म्हणतात, त्याची ही बिनाईन अशी गाठ असते, म्हणजेच नॉन कॅन्सरस अशी ही गाठ असते. तर ह्यामुळे त्याच्या म्हणजे त्याच्या गर्भाशयाच्या लाइनिंग पासून असणाऱ्या संबंधानुसार पेशंटला सिम्पटम डेव्हलप होतात. जर ही फायब्रॉइडची गाठ ही गर्भाशयाच्या लाइनिंगच्या अगदी जवळ असेल तर पेशंटला हेवी ब्लिडिंग होते, पोटात अगदी पाळीच्या वेळेस खूप जास्त दुखतं किंवा काही काही जणांना वंध्यत्व हे येऊ शकतं. जर ही गाठ कॅव्हिटी पासून म्हणजे गर्भाशयाच्या आतल्या लाइनिंग पासून ही दूर असेल तर बऱ्याच वेळेस त्यांनी काही त्रास हा होऊ पण होत पण नाही बऱ्याच लोकांना. तसेच फायब्रॉइडच्या साईजनुसार देखील काही जणांना त्रास होतो असतो. जर फायब्रॉइडची साईज ही मोठी असेल आणि आजूबाजूच्या अवयवांना जर ती प्रेस करत असेल, जसं की आतडे हे प्रेस होत असेल तर पेशंटला कॉन्स्टिपेशन वगैरेचा त्रास होऊ शकतो. तसेच युरिनरी ब्लॅडर म्हणजे लघवीची पिशवी ही जर प्रेस होत असेल तर त्याच्यामुळे युरिन इन्फेक्शन होऊ शकतात किंवा लघवी करण्यासाठी त्रास होऊ शकतो. तसेच फायब्रॉइडमुळे वंध्यत्व देखील होऊ शकतं. जर फायब्रॉइडची गाठ ही गर्भाशयाच्या लाइनिंगच्या अगदी जवळ असेल तर इम्प्लांटेशन म्हणजेच गर्भ रुजायला हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तसेच ही जर गाठ नळ्यांच्या अगदी जवळ असेल तर नळ्या या कुठेतरी प्रेस होतात आणि त्यामुळे या नॅचरल गर्भधारणेसाठी अडचणी या येऊ शकतात.
नमस्कार मॅम, मी भावना साळुंके. माझा प्रश्न असा आहे की प्रत्येक फायब्रॉइडची गाठ लॅप्रोस्कोपीने काढण्याची गरज असते का आणि फायब्रॉइड्ससाठी कोणकोणते उपचार पद्धती उपलब्ध आहे?
हो भावना, हा अगदी कॉमन विचारला जाणारा प्रश्न आहे. तर प्रत्येक फायब्रॉइडची गाठ ही काढायलाच लागते असं कंपल्सरी नाहीये. त्या फायब्रॉइडच्या गाठीच्या साईजनुसार, त्याच्या लोकेशननुसार, तसेच पेशंटला होणारा त्रास व पेशंटचं वय ह्यानुसार ती गाठ काढायची की नाही हे याचा डिसिजन घ्यावा लागतो.
ओके, जर ही गाठ अगदी छोटी असेल व त्यामुळे काही त्रास पेशंटला होत नसेल तर ही गाठ नाही काढली तरी चालतं. याचं फक्त मॉनिटरिंग जरी आपण केलं तरी सफिशियंट असतं. तसेच जर ही गाठ अगदी मोठी असेल, त्याच्यामुळे युरिनरी प्रॉब्लेम्स येत असतील किंवा कॉन्स्टिपेशन वगैरे होत असेल किंवा पेशंटला हेवी ब्लिडिंग होत असेल, हिमोग्लोबिन कमी होत असेल आणि पोटात अगदी क्रॅम्प्स वगैरे येत असतील, तसेच ही गाठ जर वंध्यत्वाचं कारण असेल तर मग ती गाठ लॅप्रोस्कोपीद्वारे काढलेलं हे कधी पण बेटर असतं, ज्याला मायोमेक्टॉमी असं म्हणतात. फायब्रॉइड चे ट्रीटमेंट हे वेगवेगळ्या पद्धतीने करता येते, जसं की मेडिकल ट्रीटमेंट देखील असते, जेणेकरून फायब्रॉइडची साईज ही कमी करता येते, पण फायब्रॉइड हा पूर्णपणे घालवता येत नाही. तसेच सर्जिकल ट्रीटमेंट म्हणजेच मायोमेक्टोमी, जसं मी आधी सांगितलं होतं, ते लॅप्रोस्कोपी व लॅप्रोटोमी या दोन पद्धतीने करता येते. तसेच आता काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अवेलेबल आहेत, जसं की हायफू, ज्याच्यामध्ये अल्ट्रासाऊंड एनर्जी यूज करून फायब्रॉइड हे डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न केला जातो, व युएई म्हणजेच युट्राइन आर्टरी एम्बोलायझेशन, या काही पद्धती यूज करून आपण फायब्रॉइडची ट्रीटमेंट करू शकतो. पण यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. त्याचं इन्फर्टिलिटीमध्ये तर काही संबंध नाही ना, व त्याचा फर्टिलिटीशी होण्यासाठी काही अडचण येऊ शकते का, याचा तुम्ही डॉक्टरांशी डिटेलमध्ये चर्चा केली पाहिजे व त्यानंतरच याचा डिसिजन घेतला पाहिजे.